आज 12 डिसेंबर 2024
तुम्ही बोला, टेस्टिंग चालू आहे.
युगात्मा शरद जोशींची पुण्यतिथी आहे. यानिमित्त शेतकरी वर्ग तारासिंग राठोड यांच्या शेतात शिवार फेरी व चर्चेसाठी जमा झालेला आहे.
कोणती आहे ही?
व्हेरायटी आपली ही शार्क.
शार्क आहे. आणि कशा पद्धतीने लावल्या म्हणजे अंतर?
याला मी जोड पद्धतीने लावलाय. दोन जोड तासातलं अंतर 4 बाय 4 आहे आणि नंतर जे जोड तास असतात त्याचे 4 फूट अंतर आहे.
बरं, याचं वजन मोजलं का कापसाचं?
हो, 7.5 ग्राम पर्यंत आहे ॲव्हरेज.
7.5 पर्यंत आहे.
7 ग्राम मोजलं.
आणि म्हणजे कोणत्या वेळेस कशा कंडिशनमध्ये होती? अशी चिबाड वाटते जमीन
चिबाड, हा चिबाड जमीन ती.
तर डेव्हलप कोणत्या महिन्यात झाली म्हणजे दसरा?
हो, दसऱ्याच्या नंतर, हा दसऱ्याच्या नंतर समजा ऑगस्ट झाल्यानंतर.
बाबू, हे व्हिडिओ येत नाही आता, ऑडिओ नाही आहे.
नाही ना? नाही, यांना माहितीसाठी.
नाही नाही, त्यांना तिथे बसून मी मुलाखत घेतो ना, बसून मुलाखत घेतो.
याच्यासोबत चेतन सोबत या सरपंच साहेब छगन पाटील.
सर कापसाचे बरोबर, तुम्ही असे म्हणा, असे असे आहे ना तुम्ही.
ठीक आहे ना? ओके, चला आता मुलाखत.
साहेब, हे पूर्ण चिबाड प्लॉट आहे.
बाजूला इथून पाणी असं पाझरून सगळं नाल्यापर्यंत म्हणजे आपल्याला ते असं वाटला आम्ही सरळ याला स्प्रिंकलरने धुवून धुतो. काकांनी श्रेडर वापरतात त्यांनी सुरुवातीपासून आणि आम्ही तेवढं काही नसल्यामुळे रोटावेटरने बारीक करून आम्ही नंतर दोन फाळी नांगराने त्याला गाडून त्याच्यानंतर सर 2-3 फेर रोटावेटर मारलं की जर्मिनेशन खूप चांगलं येईल तुमचं.
नाही, खुर्या कशा पडल्या?
दामले शेतकरी संघटना तंत्रज्ञान व कृषी विज्ञान आघाडीचा अध्यक्ष आहे. आज आपण श्री चेतन राठोड यांच्या बोथबोडण येथील शेतावरती जमलेलो आहोत. आज शरद जोशींची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आपण त्यांचा कापूस उत्पादनाची शिवारफेरी आयोजित केलेली आहे. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की बोथबोडण हे जे गाव आहे हे अर्जुना महसूल मंडळात येतं. आता यंदा जो पाऊस पडला विशेषतः जून ते डिसेंबर या कालावधीमध्ये, तर आता मी तुम्हाला एकूण पाऊस आणि पावसाचे दिवस सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की यांनी किती विपरीत परिस्थितीत शेती केली आहे. पावसाचं वितरण हे शेतीसाठी बिलकुल योग्य नव्हतं. जून 2024 मध्ये 189 मिलीमीटर पाऊस पडला आणि एका महिन्यात 12 दिवस होते पावसाचे.
आणि सरासरीच्या तो 110% पाऊस पडला जून महिन्यामध्ये. जुलै महिन्यामध्ये 552 मिलीमीटर पाऊस पडला, सरासरीच्या 199%, म्हणजे सरासरीच्या जवळपास दुप्पट पाऊस पडला आणि पावसाचे दिवस होते 22. ऑगस्ट महिन्यामध्ये 126 मिलीमीटर पाऊस पडला, सरासरीच्या 50% पाऊस होता आणि पावसाचे दिवस होते 9. सप्टेंबर महिन्यामध्ये 236 मिलीमीटर पाऊस पडला आणि सरासरीच्या तुलनेत एकूण 194% पडला असून पावसाचे दिवस 8 होते. आता एकूण या पावसाचं वितरण जर आपण पाहिलं तर शेतकऱ्याला पेरणीच्या नंतर जून महिन्यात पेरणी आटोपली असेल त्यांची, तर पेरणीच्या नंतर आंतरमशागतीसाठी अवधीच मिळाला नाही. ह्या कालावधीमध्ये त्याच्या कापसाच्या पिकाशी तणांची खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा होती. तर आता आपण चेतन राठोड यांच्याशी बोलूया आणि त्यांना प्रश्न विचारू की त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या शेतीचं एकूण मॅनेजमेंट केलेलं आहे किंवा इतर गोष्टी केलेल्या आहे. या गट नंबरचे क्षेत्र किती हेक्टर आहे चेतनजी?
गट नंबरचे क्षेत्र सर 9 हेक्टर, 6 हेक्टर 19
थोडं कमी आहे. ह्याच्यात आपण कापूस आणि आंतरपीक दुसरं काही लावलं आहे की नुसताच कापूस आहे?
नुसताच कापूस आहे सर, प्लेन कापूस लावला आहे, माळा कापूस लावला आहे.
माडा कापूस लावलेला आहे. आता सगळ्यात मुख्य प्रश्न हा विचारायचा तुम्हाला की तुमची जमीन चिबड आहे का?
हो सर, जमीन चिबड आहे माझी.
त्याच्यानंतर विहीर आहे का तुमच्या शेतामध्ये?
हो सर, हो.
व विशेषतः पावसाळ्यामध्ये विहीर ओसंडून वाहते का?
हो सर, ओसंडून वाहते विहीर.
मग आता जमीन चिबडही आहे, विहीर ओसंडूनही वाहून राहिली, मग अशा परिस्थितीत तुम्ही कसं काय म्हणजे निचऱ्याची व्यवस्था करता? त्यासाठी नाल्या खोदल्या आहे किंवा पंप लावून विहिरीतलं पाणी सोडता, काय करता?
निचऱ्याची पंप लावून विहिरीचं पाणी तोडतो सर आम्ही.
मग किती हॉर्सपॉवरच्या पंपाने तोडावं लागतं?
एक 7.5 हॉर्सपॉवरचा पंप आहे, एक 5चा आहे. आणि जर जर आम्हाला आवश्यकता वाटली तर आम्ही ट्रॅक्टरचा जो पंप असते तर त्याचा यूज करून आम्ही मशागत करतो.
हा हा म्हणजे एकूण किती हॉर्सपॉवर? ट्रॅक्टर 35 हॉर्सपॉवरचा, 7.5 हॉर्सपॉवरचा इलेक्ट्रिकचा एक पंप, म्हणजे 42 हॉर्सपॉवर झाले आणि 5 हॉर्सपॉवरचा एक 50 हॉर्सपॉवर.
हां, 5. हां,
म्हणजे यांना कापसाचं उत्पादन चिबड जमिनीत घेण्यासाठी यांना 50 हॉर्सपॉवरचे पंप चालवावे लागतात.
हो सर, बरोबर.
आता एक लक्षात घ्या ही गोष्ट की यांच्यावरती पंप चालवायची पाळी याच्यासाठी आलेली आहे की यवतमाळ जिल्ह्यात हा सगळीकडेच मोठा प्रॉब्लेम आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या जमिनी चिबड आहे, परंतु शेतकऱ्यांना सिंचन विहिरी दिल्या, पण सिंचन विहिरी बरोबरच विहिरीतनं पाणी निचरा कसा होईल याच्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतात नाल्या खोदून दिलेल्या नाही आहे.
हा, त्यात जर ना ही या विहिरीला जर नाली करून दिली असती तर यांना 50 हॉर्स पॉवरचा पंप चालवावा लागले नसते, ते नालीतलं पाणी निघून गेलं असतं.
बरोबर. बरोबर सर.
त्याच्यामुळे यवतमाळ शेतकरी संघटनेमार्फत यवतमाळ जिल्ह्यात मागणी केलेली आहे की यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या चिबड जमिनींचं सर्वेक्षण करा आणि भूमिगत निचरा पद्धती आम्हाला करून द्या. त्या जोपर्यंत भूमिगत निचरा पद्धती करणार नाही तोपर्यंत आमच्या इथे कापूस किंवा कोरडवाहू पिकांची नापिकीच राहील. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चुनखडी आहे का तुमच्या शेतात?
हो सर, कुठे कुठे चुनखडीयुक्त मृदा आहे आमच्याकडे.
चुनखडी.
हो सर.
शेणखत टाकता का तुम्ही?
शेणखत आम्ही टाकलं होतं सर एकदा, पण काय झालं की अति पावसामुळे ते शेणखत सगळ्या गवऱ्या पाण्यामध्ये वाहून चालल्या गेल्या सर आमच्या.
हा, अच्छा अच्छा. त्याच्यानंतर कापसाचं तुम्ही जे पीक पद्धती केलेली आहे, तुमचं दोन ओळीतलं अंतर किती आहे?
बरोबर. दोन ओळीतलं अंतर सर आमचं 4 फूट आहे, पण 2 तासातलं अंतर आमचं 2-2 फूट आहे.
हा,
म्हणजे आम्ही जोड तास लावलेली आहे.
जोड तास लावली आहे, म्हणजे जोड तास, दोन ओळीतलं अंतर 4 फूट, पण दोन तासातलं अंतर 2 फूट.
बरोबर सर. 2 बाय 2 बाय 4 sir. 2 bye 2 bye 4.
बरोबर. दोन झाडातलं अंतर किती आहे?
दोन झाडातलं अंतर 2 फूट.
मग आता तुमचं शेत चिबड आहे, तर यासाठी तुम्ही सरीवरंबा किंवा अन्य पद्धती काही अवलंबल्या आहे का?
हो सर. सरीवरंबा पद्धत आम्ही अवलंबली सर, बट काय झालं की पाऊस कमी जास्तच्या म्हणजे त्याची स्थिती कमी हे असल्यामुळे आम्हाला जर्मिनेशनला जरा प्रॉब्लेम व्हायला लागला. पण त्याच्यानंतर आम्ही पाऊस निचरा व्हावासाठी म्हणून आम्ही ऑगस्ट महिन्याच्या नंतर जसा वेळ मिळाला तसा आम्ही बेड आखून घेतो ट्रॅक्टरने, जसं आपण त्याला भर म्हणतो.
हा, बेड आखून घेता, भर देता, पण सरीवरंब्यावर लावत नाही तुम्ही?
हो. नाही सर, म्हणजे काय होतं की आम्ही लावलं होतं सरीवरंब्यावर, पण प्रॉब्लेम असा एक होता की एक वर्षी खूप वाराधून आला होता, त्यामुळे सगळं पिकासहित सगळी पराठी खाली पडली होती, जमीनदोस्त झालं होतं आमचं पीक.
हा हा, जमीन दोस्त झालं.
हां, म्हणजे बॅलन्स नसल्यामुळे आता आम्ही जमिनीत लावण्याचं कारण म्हणजे मूळ आहे ना, जमिनीत असं खेचून राहतात आणि आधार मिळतो त्याला.
आता तुमचं हे वाण कोणचं आहे पराठीचं, कापसाचं?
हे सर HDPT shark 1 म्हणून आहे, शार्क 1.
शार्क वाण म्हणून आहे. तर मला एक सांगा की तुम्ही रासायनिक खतांचा वापर केला असेल तर पहिल्यांदा रासायनिक खत तुम्ही केव्हा दिलं?
हो सर. पहिल्यांदा रासायनिक खत सर आम्ही जेव्हा सारे आखतो आपण त्याच दरम्यान आम्ही पेरू दिलं.
हा, म्हणजे म्हणजे उगवणीनंतर किती दिवसांनी?
उगवणीनंतर सर आम्ही 20 ते 25 दिवसांनी चालू केलं सर.
20 ते 25 दिवसांनी चालू केलं.
हो सर, हो. म्हणजे आम्ही आमचा तो दुसरा डोस होता.
पहिला डोस?
पहिला डोस आम्ही सर सारणे जेव्हा आखतो, काकरं आखतो समजा आपण आपल्या गावठी भाषेत म्हणतो, त्या दरम्यानच आम्ही दिलं होतं त्याला.
हा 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 हा. कोणत्या खतांचा वापर केला?
आम्ही जास्तीत जास्त सर गंधकयुक्त खत दिले, कारण आमचं चुनखडीयुक्त सिंगल सुपर फॉस्फेट सर.
कोणचं गंधकयुक्त म्हणजे काही तर नाव असेल?
हे हो, सुरुवातीला सर आम्ही सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅग असं आमच्या 15 एकरात 45 बॅग आम्ही फेकून दिल्या, असं स्प्रेड करून दिल्या.
सिंगल. हा,
त्यानंतर मग आम्ही 20-20-0-13चं ना सारणी आखताना त्यामध्ये पेरून दिलं खत.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकरी
20-20-0-13 आणि
3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट उन्हाळ्यामध्ये, म्हणजे खूप वेळ मिळण्यासाठी.
उन्हाळ्यामध्ये सर. हो. हो सर, हो.
आणि युरिया
युरिया नत्रयुक्त खत आम्ही वापरले नाही सर. नंतर आम्ही बोंड भरायच्या अवस्थेत वापरले.
म्हणजे साधारण किती दिवसांनी?
साधारण ते 70 ते 80 दिवसांनी, जोपर्यंत बोंड भरायची जेव्हा दिवस येतात तेव्हा.
आणि पोटॅश
पोटॅश सर, आता पोटॅश हो, हो 15-15 त्या हा संयुक्त खत वापरलं सर.
म्हणजे संयुक्त खत दिलं.
बरोबर.
बरं, ह्याच्या व्यतिरिक्त जे बेंटोनाईट गंधक येतं ते आणि सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते वापरले?
सर सूक्ष्म अन्नद्रव्य आम्ही
म्हणजे जसं त्याच्यात सगळं बोरॉन असतं, तांबं असतं, झिंक असतं, हे सगळं
हा ते बोरॅकॉल परमाईट वगैरे वापरले सर आम्ही.
बोरॅकल.
हा बोरॅकॉल.
आणि मॅग्नेशियमचा वापर केला का?
हो सर, वापर केला मॅग्नेशियमचा. युरिया देत.
आता ह्याच्यात सगळ्यात मुख्य हा प्रश्न येतो तुमच्या शेतीमध्ये पाहता की ही जमीन चिबड आहे.
हो सर.
तर मला एक सांगा, तुम्ही आधी तुम्ही कोणत्या तारखेला पेरलं?
सर जूनच्या आम्ही 16 तारखेला धूळ पेरणी केली, पण झालं असं की पाणी आम्हाला 22 तारखेला आलं.
हा, अच्छा, 22 तारखेला पेरणी केली.
तर 22 तारखेला आपण गुळीत जूनच्या 22 तारखेला.
बरं, तुम्हाला परत दुबार पेरणी करावी लागली का?
हो सर, पेरणी करावी लागली, पण आमचं 20% काहीतरी अशी मोड आली म्हणजे तुलनेत पाहता.
मग आता सगळ्यात महत्वाचा विषय येतो तण नियंत्रण.
हो सर.
हे तण नियंत्रण कसं केलं तुम्ही? कारण पावसाळ्यात तुम्हाला कामाचे जुलै महिन्यात कामाचे दिवसच मिळाले नाही.
बरोबर बरोबर.
आणि विशेषतः खरीप हंगामात एक लक्षात येतं की सगळ्या शेतकऱ्यांचं तण नियंत्रण एका वेळेस येतं, त्यामुळे मजूर मिळत नाही.
बरोबर सर. बरोबर.
तर एवढ्या मोठ्या 9 हेक्टरचं तुम्ही तण नियंत्रण कसं केलं? मजूर कुठून आणले तुम्ही?
तर हा चांगला प्रश्न आहे, म्हणजे एक महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण हाच प्रश्न सगळ्यांना येते. मजूर वर्ग कमी झाल्यामुळं खूप जास्त प्रमाणात मजुराचा शॉर्टेज जातो आणि या गावातल्या बाया त्या गावात जातात. त्यामुळं आम्ही सुरुवातीला जेव्हा पाऊस आला आणि 2 पाणी 3 पाणी जेव्हा आपली पराठी होते त्यावेळेस आम्ही सुरुवातीला ट्रॅक्टरने डवरून घेतलं आणि त्यानंतरचा जो मधात असते, जे आपला फटा म्हणतो त्याला डवरा चालू शकत नाही, तिथे सर आम्ही मग तणनाशक वापरला आपलं राऊंडअप.
हा. हा हा, राऊंडअप साधारण पंपाला किती वापरलं?
पहिले सर सुरुवातीला कमी डोस दिला, कारण पराठी लहान असल्या.
कितीचा म्हणजे 10 किती मिली पंपाला? 100, 50 असं?
50-50 ml sir.
50 milli.
हो.
आता हे तुम्ही ज्यावेळेस राऊंडअप वापरलं, हे विशेषतः कापसाच्या तासात वापरलं, जिथे जिथे डवरा चालत नाही, बरोबर आहे की नाही?
हो सर. हो सर. हो हो.
मधला तर फट्या तुम्ही डवऱ्याने
नाही सर, मध्यंतरी काय झालं की आम्ही सुरुवातीला डवरा हाकलला, पण त्याच्यानंतर काय झालं की पावसाचा जोर इतकं व्हायला लागला की आम्हाला म्हणजे ट्रॅक्टर हेवी असल्यामुळे चालायला शक्यच नव्हतं.
हा हा
मग आम्ही सर तणनाशकवरच ते पराठी केली.
हा, तणनाशकवर घेतलं.
हो.
आता विशेषतः ही तुमचे ज्या भागात शेती आहे त्या भागात एक लक्षात येतं आपल्या की प्रत्येक नक्षत्राला नवीन प्रकारचं तण निघतं.
बरोबर सर. हो सर.
हा, म्हणजे एकदा फवारणी करून काम आटोपलं असं होत नाही.
बरोबर
तर मला सांगा की तुम्ही पेरण्यापासून आजपर्यंत ग्लायफोसेटचे म्हणजे राऊंडअपचे किती फवारे केलेले आहे?
बरोबर सर. 3 ते 4 फवारे केले सर आम्ही.
4 फवारे केले.
हो सर, हो.
मग हे 4 फवाऱ्यातले काही फवारे तुमचे एक दोन फवारे हे कापसाच्या पात्या लागल्यावरती आले, एखादा फवारा बोंड लागल्यावरती आला आणि एखादा फवारा आता शेवटी शेवटी कापूस फुटायला लागल्यावरती आला असेल.
हो सर, बरोबर. हो सर, हो.
तर मग ह्या तणनाशकाचा काय विपरीत परिणाम तुम्हाला झाडांवरती जाणवला?
नाही सर, विपरीत परिणाम काहीच नाही झाला सर.
तुमचे फुलगळ झाली किंवा पानं हिरवे निळे पडले किंवा असं काही?
नाही नाही सर, नाही सर, नाही, तसं काहीच परिणाम झाला नाही. दुष्परिणाम झालाच नाही सर त्याचा.
मग आता एक सांगा मला की साधारणतः या तणनाशकाचा 1 एकर तणनाशकासाठी तुम्हाला एका फेरीला साधारणतः खर्च किती आला? म्हणजे फवारणीचा खर्च पकडून, मजुराचा म्हणजे फवारणीवाल्या माणसाचा खर्च पकडून.
सर, मजुराचं पाहता की मजूर 1 एकरच्या जवळपास तर काही निघणारच नाही दिवसभरात.
नाही नाही नाही, ते माहित आहे.
नाही
आधी फवारणीचा खर्च नाही कम, असं मला विचारायचं आहे की एक एकर फवारणीसाठी किती लिटर ग्लायफोसेट लागलं?
नाही, ॲज कम्पेअर सांगतोय सर. सर, आतापर्यंत हा 1 लिटरच्या जवळपास लागला सर.
एका एकर 350 रुपये एकरचा भाव.
हो हो, तिन्ही चारनी फवारणी पकडून.
हा, नाही नाही, प्रत्येक फवारणीचा घेऊ आपण.
प्रत्येक फवारणी.
1 लिटर ग्लायफोसेटचा भाव 350 रुपये लिटर आहे, बरोबर आहे.
हो सर, बरोबर.
आणि साधारणतः 15 पंप फवारायला तुम्हाला 600 रुपयाच्या आसपास खर्च आला असेल.
हो सर, हो हो.
हा, म्हणजे 1 एकर फवारणीसाठी तुम्हाला 1000 रुपयाच्या आसपास खर्च आला, बरोबर आहे.
हो सर, हो, बरोबर बरोबर.
आता तुम्ही खूप वर्षापासून शेती करून राहिले, हे जर तण नियंत्रण तुम्ही मजुराच्या हाताने निंदन करून जर केलं असतं, हा, तर तुम्हाला 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, किती दिवस लागो, तुम्हाला मजूर किती लागले असते?
हो सर. सर, मजूर तर आम्ही याच्यात जेव्हा आम्ही हा तंत्रज्ञान वापरायचंच होतं त्यावेळेस आम्हाला सर आमची कंबर तुटून जायची पहिले सुरुवातीला.
नाही नाही, ते कंबर मजूर लागायचे 10, 20, 25
हो, मजुरी म्हणजे तेच सांगतोय सर तुम्हाला मी. हो सर, 10-15 ते 15,000 पर्यंत काही लागायचं आम्हाला एकरी.
म्हणजे एका फेरीला की सगळे मिळून?
नाही सर, नाही सर, 1-2 फेरीला.
म्हणजे साधारणतः एका फेरीला तुमचा खर्च 7-1 हजार रुपये एका फेरीचा खर्च येतो.
हो सर, 7,000 ते 8,000 रुपये पर एकर.
म्हणजे आता एक सरळ सरळ दिसत आहे की ह्यांनी तणनाशकाचा वापर केल्यामुळे यांचा तण नियंत्रणाचा खर्च 7,500 रुपयाहून 1,500 रुपयावरती आला.
1,500 आला, बरोबर.
म्हणजे इथे यांचा उत्पादन खर्च 6,000 रुपये एकरने कमी झाला, बरोबर आहे.
हो सर, बरोबर.
आता ह्याच्यात कापूस वेचणी सध्या सुरू आहे तुमची.
हो सर.
बाया आपल्याकडे किलोनी किंवा मणानी कापूस वेचतात, तर काय म्हण कापूस वेचतात?
म्हणा सर. सर, 150 रुपये मणाने देतो, हे 7.5 रुपये किलोने पडतं त्याला.
7.5 रुपये किलोनी वेचायचा खर्च आहे.
हो हो सर,
मग पुढे कापूस ज्यावेळेस हलका होत जातो त्यावेळेस मजूर जास्ती पैसे मागतात का किलोप्रमाणे?
बरोबर सर. हो सर, मग
मग ते कितीपर्यंत? आता 7.5 रुपये किलो आहे, पुढे 8 रुपये किलोपर्यंत.
8 रुपये किलोपर्यंत सर. हो
पण आता जे तुमच्या शेतात दिसून राहिलं किंवा मी येताना पाहिलं तर बहुतेक कापसाचे शेत खाली झालेले आहे.
हो सर, बरोबर.
हा, आणि तुमच्या शेतामध्ये अगदी पहिलाच वेचा असल्यासारखे कापूस आहे.
हो सर, पहिलाच आहे, हातही नाही लागला सर मला.
कापसाचं बोंडाचं वजन किती आलं तुमच्याकडे?
बोंडाचं सर ॲव्हरेज वजन 6.5 ते 7, 7.5 पर्यंत येतं.
6.5 ते 7, 4 किलो किंवा 5 कळी.
हो, 4 कळी किंवा 5 कळी. हो सर.
आणि साधारणतः सरख्या किती आहे काय?
सरक्या सर 9 ते 10 पर्यंत मिळतात एका कळीला. तर एका बोंडामध्ये आपल्याला 36 ते 45 पर्यंत मिळतात सरक्या.
एका कळीला 36 सरख्या मिळतात. 36 सरख्या मिळतात. आता एकूण हे ज्या तुमची कापसाची जी शेती चालू आहे, उद्या जर एखादं आंदोलन झालं आणि आज आपण म्हणजे हे जे HTBT वाण लावलेलं आहे हे थोड्या वेळाकरता आपण बेकायदेशीर समजू,
हो सर. हम्म, हम्म. बरोबर सर. बरोबर सर.
तर हे वाण जर प्रचलित नाही झालं तर तुम्ही कापसाची शेती कराल का, की कापसाची शेती बंद कराल?
हम्म, हम्म. नाही सर, आम्ही अवेलेबल आहे तर आम्ही करूच ना.
नाही नाही, झालं नाही अवेलेबल.
हम्म, हम्म.
तुम्हाला सांगितलं सरकारी दुकानातच जाऊन तुम्हाला सरकारचंच कापूस लावायचा आहे आणि त्याच्यावरती
बरोबर. बॅन आला, रिस्ट्रिक्शन आले.
रिस्ट्रिक्शन आले, तर मग काय कराल त्यावेळेस?
हम्म, हम्म.
कापूस पेराल की नाही पेराल?
नाही सर, मग ते परवडणार नाही सर.
आता तुमच्या गावातही तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल विशेषतः की सगळ्यांनीच काही हे HTBT लावलेलं नाही आहे.
हम्म. हो. हो सर, बरोबर.
काही लोकांनी सरकारी दुकानातलं लावलेलं आहे.
हो सर, बरोबर.
त्यांनी सरकारी जे वरती आलेलं हिटवीड सारखं तणनाशक आहे ते वापरलेलं आहे.
हो सर, हो. हो सर.
तर त्या लोकांचा अनुभव काय आहे की त्यांना तणनाशक वापरून निंदन करावं लागत नाही, की तणनाशकही वापरायचं आणि निंदनही करायचं, असं दोन्ही कामं करावं लागतात त्यांना.
दोन्ही काम करावं लागतं सर त्यांना. त्यांचं काय होतं की हिटवीड त्यांनी वापरतात, पण त्यांनी सर पराठीवर असा असर पडतो की जरा पानं पिंगट पडतात काही दिवसासाठी.
हा हा, थोडे दिवस.
थोड्या दिवसासाठी.
पण निंदनाच्या खर्चातून ते बाद होतात की नाही?
नाही सर, एकदम मुक्त होत नाही सर ते.
हा
कारण काही गवत असे असतात की हिटवीडने मरतात किंवा त्याला दुसरं तणनाशक वापरावं लागतो.
हा
तर हिटवीडमध्ये सर ते काहीतरी असं कोणतं तरी औषध असते, ते कांद्याचं औषध म्हणतात ते, ते टाकून ते वापरतात ते.
हा हा, पण निंदन करावंच लागतं.
निंदन सर करावं लागतं त्यांना.
म्हणजे मग असं दिसून राहिलं की जे सरकार आपल्याला निवडक तणनाशकं देऊन राहिलं गेल्या 15-20 वर्षापासून, ज्याला आपण सिलेक्टिव्ह हर्बिसाइड्स म्हणू,
हो सर. हो, सिलेक्ट.
हे विशिष्ट पिकासाठी आणि विशिष्ट तणांसाठी चालतात.
बरोबर.
ही एका प्रकारे गेल्या 25 वर्षापासून शेतकऱ्यांची लूट चालवली आहे का?
हो सर.
कारण हे निवडक तणनाशक सगळ्या तणांचं नियंत्रण करत नाही.
हा, निवडक निवडक प्रमाणातच, म्हणजे निवडक सिलेक्टेड काहीतरी गवतांचं ते नाश करतात जे असतात ते, म्हणजे आपलं.
हा, म्हणजे तुमच्या पाहणीत हे आलं असेल की ही निवडक तणनाशक भारतीय बाजारामध्ये साधारणतः 2000 साली विकायला आली.
हम्म. हो सर, 2000
हा, आणि त्या तणनाशकांचा भावही 3500-4000 रुपये लिटर आहे.
लिटर होता. हो सर.
बरोबर आहे. त्याचं प्रमाणही राऊंडअप इतकंच आहे.
हो सर.
राऊंडअप 350 रुपये लिटर आहे.
हो, 10 पट महाग आहे.
राऊंडअपपेक्षा 10 पट महाग आहे. मग आता मी तुम्हाला थोडा अडचणीचा प्रश्न विचारतो,
विचारा.
की 2000 सालापासून आपल्या देशात सरकार बदलली, बरोबर आहे, परंतु शेतकऱ्याच्या तण नियंत्रणाच्या मूलभूत प्रश्नाकडे एकाही सरकारचं आजपर्यंत लक्ष का नाही गेलं?
बरोबर. बरोबर. हम्म. सरकार.
या दरम्यान 2 पंतप्रधान झाले.
हो सर.
मनमोहन सिंगांचा काळ 10 वर्षाचा होता, 10 वर्षाचा काळ ह्यांचा झालेला आहे.
बरोबर.
पण तुम्हाला असं वाटतं का की कृषी नीती जी आहे, विशेषतः तंत्रज्ञानाची नीती, ही भाजपची आणि काँग्रेसची एकसारखी आहे, म्हणून शेतकऱ्यांना तंत्रज्ञान मिळत नाही आहे?
हम्म. हो सर, असं आहे. कारण सर असं असते की मजूर वर्ग जास्त आहे. <laughs>
नाही, प्रश्न मजूर वर्ग जास्ती आहे की नाही आहे, प्रश्न आहे की शेतकरी जिवंत ठेवायचा आहे की नाही आहे.
नाही नाही. नाही, शेतकरीला सर जिवंत ठेवायचं त्यांचं काही हे दिसतच नाही आहे. म्हणजे त्यांच्या धोरणातून काय असं दिसतच नाही आहे.
त्याच्यामुळे मुद्दामून ह्या सगळ्या लोकांना किंवा हे मला मूळ मुलाखत याच्यासाठी घ्यायची होती, घेतली मी तुमची विशेषतः, याचं कारण जगापुढे हे आणायचं आहे की जे शेतीसाठी मूलभूत तंत्रज्ञान पाहिजे ते शेतकऱ्याला दिलंच जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर सर.
हा, त्याच्यामुळे शेतकऱ्याला नापिकी होते, नापिकीमुळे त्याचं कर्ज फिटत नाही आणि तो आत्महत्या करतो.
हम्म. बरोबर सर.
त्यांनी आत्महत्या केली की त्याचा खूप गाजावाजा करायचा.
बरोबर.
आणि तुमचं गाव जे आहे बोथबोडण, हा, हे गाव शेतकरी आत्महत्यासाठी संपूर्ण भारतात गाजलेलं आहे सर.
आत्महत्याग्रस्त म्हणून सर. हो सर, हो.
हा, तर आता तुमच्या मागे तुमच्या पद्धतीने काही लोक यायला लागले का हे चोर बीटी लावायला? आपण थोडा, तर ते खुश आहेत का ते लोक?
हो सर, हो. हो सर, ते HDBT कापूस लावून खुश आहेत सर ते.
तर आता तुम्ही सरकारला काय आव्हान कराल की तुम्हाला कापूस, मका, त्याच्यानंतर सोयाबीनचं HTBT तंत्र असं ठासून सांगा की आम्हाला HTBT तंत्रज्ञान देण्यात यावं कापूस
हो, HTBT तंत्रज्ञान मिळालं पाहिजे सर. हो सर, हो. कारण कापसामध्ये जसं HDBT तंत्रज्ञान आलं त्यामुळं जसं उत्पन्नाचा खर्च वाढ नाही कमी झाला, खर्च वाढला आणि उत्पन्न जसं वाढलं तसंच बाकीची पीक झाले, तूर झाली, मका झाला, आपलं सोयाबीन झाली, अशा पिकामध्ये HDBT तंत्रज्ञान येऊन ते शेतकऱ्याला जरा फायदा मिळाला ते.
कमी झाला. आता चेतन राठोड यांची मुख्य ओळख मी तुम्हाला करून दिली नाही. चेतन राठोड हे उच्च शिक्षित शेतकरी आहे.
हम्म.
चेतन राठोड हे उच्च शिक्षित शेतकरी आहे आणि MBA झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांना शेतीचं अर्थशास्त्रही संपूर्ण कळतं. त्यांच्या तरी म्हणण्याकडे केंद्र सरकारने लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना HTBT मका, सोयाबीन, कापूस द्यावं, कारण जगभर हीच पिकं लागतात आहे.
हो सर, बरोबर.
जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत आमचे नापिकी सुरूच राहणार आहे.
बरोबर.
धन्यवाद. चला इथे थांबूया आपण.